नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. भारतीय जनता पार्टीच्या पुसद जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरतीताई फुपाटे यांच्या वतीने नुकतेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये दिग्रसच्या अनेक मान्यवरांचा समावेश आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे दिग्रस भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये नुकतेच सत्कार करण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. जिल्हा कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर गजानन निचत, राजेंद्र ठाकरे, मनोज राठोड, अनिल भरारे, आतिक भाई, सुभाष कटेकर, डॉक्टर विवेक भास्करबार, परीक्षित पंडागळे इत्यादींचा समावेश आहे.
भारतीय जनता पार्टी जिल्हा पुसदचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष सौ आरतीताई फुपाटे यांनी भारतीय जनता पार्टी पुसद जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी जाहीर केली आणि या कार्यकारिणीमध्ये दिग्रस शहर आणि तालुक्यातील श्री गजानन निचत यांना उपाध्यक्ष, श्री आणि मनोजभाऊ राठोड यांना विमुक्त भटक्याचे जिल्हाध्यक्ष, अतिक मौलाना यांना अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष, सुभाषभाऊ काटेकर आहेत. त्याच्यानंतर बाकी सर्व तालुक्यातील जे मंडळी आहे यांना नवीन जिल्हा कार्यकारिणी समाविष्ट केल्याबद्दल आज ज्यांचा जिल्ह्यामध्ये समाविष्ट झाला अशा सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दिग्रस तालुक्याचे दिग्रस शहराचे अध्यक्ष श्री अभयभाऊ इंगळे, ग्रामीणचे अध्यक्ष श्री प्रदीपभाऊ सवळे यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांचं मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचे जे काही आगामी कार्यक्रम आहेत, जसं घर घर तिरंगा आहे, यानंतर रक्षाबंधन आहे, लाडक्या मुख्यमंत्र्याला आपल्या लाडक्या बहिणी राख्या बांधणार आहेत, त्याच्यासाठी शहराध्यक्ष श्री अभय इंगळे, तालुकाध्यक्ष प्रदीप सवळे हे दोघंही ताकदीनं काम करत आहे आणि येणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यक्रम उत्कृष्ट प्रकारे दिग्रस तालुक्यात आणि शहरात चांगले होतील याबद्दल मला मनात शंका नाही. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.